आपण सुरक्षाविषयक सगळ्या उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. वास्तविक आचारसंहितेची घोषणा झाली त्यापूर्वीपासूनच आपण या तयारीस सुरुवात केलेली होती. निवडणुकीसाठी पश्चिम महाराष्ट्रातले जे 5 जिल्हे आहेत ते अतिशय जागरूकरित्या निवडणुकीमध्ये सहभागी होतात आणि नागरिकांना आपला लोकशाहीचा मतदानाचा हक्क निर्भीडपणे बजावता आला पाहिजे यासाठी सुरक्षित आणि संरक्षित वातावरण निर्मिती करावी लागते. यासाठी आपण पाचही जिल्ह्यांमध्ये पॅरामिलिटरी फोर्सेसकडून रूट मार्च, फ्लॅग मार्चेस करून घेतले होते. यामध्ये आमचे सगळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे अधिकारी, आमचे कर्मचारी आणि केंद्रीय सुरक्षा दलांच्या तुकड्या सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे एक वातावरण निर्मिती झाली आणि भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पडतील हे संदेश आपण जनतेपर्यंत पोहोचविला होता. त्याशिवाय विविध प्रकारे करावयाच्या प्रतिबंधक उपाययोजना, विविध प्रकारे करावयाचे रस्त्यांवरचे चेकिंग, नाकाबंदी, जिल्ह्यांमधले नाकाबंदी आणि आंतरराज्यीय सीमावर सुद्धा नाकाबंदी अतिशय काटेकोरपणे अंमलात आलेली आहे. फ्लाइंग स्क्वॉड आणि स्पेशल स्क्वॉड निर्माण केलेले आहेत. जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या समन्वयातून चमू तयार करून आपण ह्या सगळ्या उपाययोजना आचारसंहिता जाहीर झाल्यापासून सतत करीत आहोत. आपल्याकडे जी काही उपाययोजना आपण केलेली आहे आणि जे निवडणूक आयोगाचे निर्देश असतात त्यानुसार याची पाहणी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी करीत असतात आणि त्यांच्या पाहणीतून अशा प्रकारचे काही मतदारसंघ किंवा बूथ आहेत का याची पाहणी केल्या जाते. आपल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, पाचही जिल्ह्यांमध्ये विशेष उपद्रव असलेला असा कोणताही बूथ सध्या नाही आहे. जे काही आहेत काही तांत्रिक कारण असतात तर ते त्याप्रमाणे निराकरण करून त्याची उपाययोजना जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक करीत असतात. बाकी सगळे बूथ आणि बूथचे परिसर सामान्य सुव्यवस्था असलेले आणि चांगल्या प्रकारे कार्यरत असलेले आहेत. निवडणूक आयोग वेगवेगळ्या प्रकारे मतदान वाढीसाठी प्रयत्न करतो. काही विशेष घटकांना सहाय्य करण्यासाठी सुद्धा उपाययोजना केलेल्या आहेत. तर ही ज्या विशेष वर्गवारीमधले मतदार आहेत त्यांना मतदान करण्यास मदत करण्यासाठी निवडणूक आयोगाने जे निर्देश जारी केलेले आहेत त्यानुसार जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी अशा मतदारांना हुडकून त्यांची वेगळी यादी तयार करून त्यांना सहाय्य करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचं नियोजन जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांच्या मदतीनं केलेलं आहे आणि त्यांच्या चमू तयार आहेत आणि ते सुद्धा मतदान योग्य प्रकारे पार पाडण्यास मदत होणार आहे. राज्य ज्या सीमा आहेत, आपल्या इथे 3 जिल्ह्यांना लागून कर्नाटकच्या सीमा आहेत, त्यामुळे कर्नाटक पोलीस सोबत समन्वय ठेवण्यासाठी IG Kolhapur range यांची नियुक्ती झालेली आहे आणि यासाठी आम्ही सतत सीमावर्ती भाग जे आहेत कर्नाटकाचे, बेलगावी आहे, विजयपुरा आहे, कलबुर्गी आहे, यांचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे इन्स्पेक्टर जनरल यांच्यासोबत समन्वय ठेवलेला आहे. एकूण 36 चेकनाके सध्या बॉर्डरवर, आंतरराज्य बॉर्डरवर अस्तित्वात आहेत आणि पुढे आणखी जशी गरज भासेल आणि त्याच्यात आणखी काही रस्ते जे आतल्या भागातून असतात किंवा पायवाटेसारखे असतात ते सुद्धा पुढचे शेवटच्या 72 तासांमध्ये सील करण्यात येतात. यासाठी आपण त्या बॉर्डर नाक्यांवर पूर्ण व्यवस्था केलेली आहे आणि आपले 24 तास अधिकारी, कर्मचारी, व्हिडिओ कॅमेरा, निवडणूक अधिकाऱ्यांचे सोबतचे काही कर्मचारी हे सगळे दक्ष राहून तपासणी करत आहेत. अशा नाक्यांवरून येणारे अवैध वाहतूक, उदाहरणार्थ अवैध दारू आहे, अंमली पदार्थ आहेत, काही शस्त्रास्त्र आहेत, रोख रक्कम असतो निवडणुकीत वापर होतो अवैधरित्या, या सगळ्यांना हुडकून काढणे हा त्याचा उद्देश आहे. तसेच आंतरराज्य गुन्हेगार असतील त्यांना शोधून काढणे, त्याच्यानंतर या सीमावर्ती भागामध्ये काही आर्थिक व्यवहार होत असतील, काही अनुचित वस्तूंचे वाटप होत असेल ते सुद्धा उघडकीस आणावे हा सुद्धा निवडणूक आयोगाचा हेतू आहे आणि त्या दृष्टीने आपले सगळे अधिकारी कर्मचारी सतर्क राहून तपासणी करतायत आणि यासाठी कर्नाटक पोलीस सुद्धा मदत करत आहे आणि आपण त्यांना मदत करत आहोत. नुकतीच 2 दिवसापूर्वी आंतरराज्य समन्वय बैठक बेळगावी इथे घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या तिन्ही राज्यांचे पोलीस अधिकारी समाविष्ट होते आणि तिथे या सगळ्या सूचनांचं आदान-प्रदान झालेलं आहे. गुन्हेगारांची यादी सुद्धा एकमेकांना देऊन झालेली आहे. नॉन बेलेबल वॉरंटची यादी माहिती सगळ्या अधीक्षकांनी, जिल्ह्यांनी आपापली दिलेली आहे आणि असे कोणते गुन्हेगार लपून बसले असतील तर त्यांना हुडकून काढण्यासाठी गोपनीय वार्ता संकलनाचे काम सुरू झालेलं आहे. यासाठी आमचे cyber police station, cyber cell आणि सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल कार्यरत आहे. अशाच प्रकारची व्यवस्था जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांसोबत समन्वय ठेवून पोलीस अधीक्षक करत आहेत आणि असे तेढ निर्माण करणारे मजकूर, सोशल मीडियावरचे ब्लॉग किंवा पोस्ट आणि इतर माध्यमांद्वारे पसरवल्या जाणाऱ्या अफवा यांना निराकरण करणे, खंडन करणे आणि प्रसंगी डिलीट करणे, कायदेशीर कारवाई करणे, हे सगळा उपाय आपले पोलीस अधीक्षक त्यांच्या सायबर सेलच्या माध्यमातून करीत आहेत. अशा प्रकारे काही गुन्हे गतकाळात दाखल झालेले आहेत आणि हे पूर्ण निवडणूक होईपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. निवडणूक या काळात निवडणुकीची आचारसंहिता लागू असते आणि त्याचे अतिशय काटेकोरपणे पालन केलं जातं. यासाठी पुन्हा जिल्हा निवडणूक अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांचे संयुक्त पथक कार्यरत आहेत. व्हिडिओ कॅमेरा, CCTV जागोजागी लावलेले आहेत आणि असे कोणतेही आचारसंहितेचे उल्लंघन होत असतील तर त्याच्या नोंदी घेतल्या जातात, चौकशी केल्या जाते आणि कायदेशीर कारवाई त्वरित केल्या जाते आणि असे गुन्हे दाखल झाल्यावर पुढे दोषारोप दाखल होतात. असे मागील निवडणुकीच्या काळामध्ये गुन्हे दाखल झाले होते, त्याचे दोषारोप तपास करून दाखल झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा ही पूर्ण निगराणी तजवीज करण्यात आलेली आहे. जिल्ह्यांमध्ये तपासणी नाके आहेत, आंतरराज्य सीमेवर तपासणी नाके आहेत, त्याशिवाय अचानक घेण्यात येणारे नाकाबंदी कॉम्बिंग ऑपरेशन आहे, गुन्हेगारांच्यासाठी झडती मोहीम आहे, नंतर जे काही फरारी आणि पाहिजे असलेले गुन्हेगार असतात त्यांना शोध घेण्याची मोहीम आहे, नंतर गोपनीय वार्ता काढून गुन्हे उघडकीस आणणे आणि गुन्हेगारांना अटक करणे, या सगळ्या मोहिमा घेण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा फायदा सामान्यतः जनतेलाच होतो, कारण एक कायद्याचे राज्य प्रस्थापित होते, गुन्हेगारांवर जरब बसतो आणि निवडणुकीचे वातावरण शांततामय राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे इतर जे मसल पॉवर वापरणारे, मनी पॉवर वापरणारे जे काही पांढरपेशी गुन्हेगार असतात किंवा निर्डावलेले गुन्हेगार असतात समाजातले, त्यांना अटकाव होतो आणि ते पुढे येत नाहीत आणि सामान्य जनता निर्भीडपणे आपले मतदान करू शकते. हा फायदा लोकशाहीला होतो. आपण बघाल तर आतापर्यंत आपण शांतता प्रस्थापित ठेवलेली आहे. आपल्या सगळ्या यंत्रणेनी, सगळेच खाते, पोलीस सकट सगळे खाते जे निवडणुकीमध्ये सहभागी आहेत, आतापर्यंत सगळ्या जिल्ह्यांमध्ये वातावरण शांत आहे, समाजामध्ये सुरक्षिततेचे विश्वास आहे आणि त्यांच्या कोणत्याही फोनला किंवा तक्रारीला प्रतिसाद त्वरित मिळाला पाहिजे, रिस्पॉन्स टाइम कमी असला पाहिजे, हे आमच्या खात्याचे उद्दिष्ट आहे आणि आमचे सगळे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे अंमलदार यासाठी सतत कार्यरत आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या बाबींचा नक्कीच जनतेला आणि आपल्या सगळ्या यंत्रणेला फायदा मिळत आहे आणि आपलं उद्दिष्ट जे आहे निर्भीड वातावरण ठेवणे, सुरक्षित वातावरण ठेवणे आणि सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, हे साध्य होत आहे.
निवडणुकीच्या काळात आणि पोलिसांवर ताण असतो, तर त्यांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने आपण काय उपाययोजना केली आहे?
होय, यासाठी आपण बघाल तर जो काही निवडणूक कालावधीतला शीण असतो तो कमी होण्यासाठी आपण आमच्या अधिकारी अंमलदारांच्या शिफ्ट ड्युटी लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या तैनातीच्या ठिकाणी विश्रांतीची व्यवस्था राहील, पिण्याचं पाणी मिळेल, भोजनाचे पॅकेट किंवा फूड पॅकेट मिळतील, ही व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर सध्या उन्हाळ्याचा तडाखा भरपूर आहे, त्या दृष्टीने त्यांना त्यातून कसं समाधान करता येईल किंवा त्यांना मदत कशी करता येईल त्या दृष्टीने प्रतिबंधक उपाययोजना आपण सुद्धा केलेली आहे. आणि यासाठी आमचे पोलीस अधीक्षक वेळोवेळी तिथे भेटी देऊन, जेव्हा मी सुद्धा पाचही जिल्ह्यांना भेटी दिल्या त्या दरम्यानच ह्या सूचना देऊन आमच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचे कल्याण आणि आरोग्य दोन्ही चांगलं राहण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे निश्चित त्यांचं मनोबल चांगलं राहील. त्याशिवाय जे काही भत्ते मिळतात, बक्षीस मिळतात, तो वेगळा भाग आहे आर्थिक रूपात त्यांना प्रोत्साहन देण्याचा, तो नक्की नंतर मिळेल, परंतु सगळ्यांना या पूर्ण कार्याचा ताण येणार नाही आणि आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होणार नाही यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचं मनोधैर्य वाढविण्यात येत आहे. मतदारांनी आपला हा लोकशाहीचा हक्क पूर्ण बजवावा.
शासनाने पूर्ण सवलती दिलेल्या आहेत. सुट्टी किंवा रजा सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळे मतदार आणि जे नवीन मतदार आहेत, ज्यांनी नोंदणी केलेली आहे आणि जे पहिल्यांदा या मतदानात सहभागी होतील, या सर्व युवकांनी, विद्यार्थ्यांनी आणि सगळ्या मतदारांनी या लोकशाहीच्या उत्साहात सहभागी व्हावे आणि आपल्या अमूल्य मतदानाचा हक्क बजवावा. कोणत्याही अफवांना किंवा दडपणाला बळी पडू नये. निर्भीडपणे आपला सुरक्षित वातावरणात हक्क बजावून लोकशाहीमध्ये सहभाग नोंदवावा, ही माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद.